आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.
महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिर आहेत. महाराष्ट्र ही मंदिरांची भूमी आहे. या भूमीवरील मंदिरं आक्रमणकर्त्यांकडून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न वारंवार होताना आपण पाहिला आहे. तरी देखील शिवकाळातील मंदिरांचं वैभव पुन्हा परतलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दगडी बांधकाम असलेली मंदिरं आणि मंदिरांमुळे इतिहासाची ओळख हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा वारसा आहे. याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत, यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हेच सत्य आहे. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिर आहेत तिथे सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचं दर्शन होतं. वेरूळ, अजिंठा लेणीतील मंदिरं, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिर आहेत. त्यासोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा हे मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिर आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हींचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतं. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिरं समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाइम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.